Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव तालुका पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळेकडून मालेगावकडे जात असलेल्या लाल रंगाच्या स्विफ्ट कार क्रमांक एम एस सतरा सी एक्स तेहतीस पन्नास या वाहनातून गांजा तस्करी होणार असल्याची माहिती मालेगाव तालुका पोलिसांना प्राप्त झाली होती. या अनुषंगाने मालेगाव तालुका पोलिसांनी चाळीसगाव चौफुली येथे सापळा रचून सदर वाहनास ताब्यात घेतले. या वाहनास तालुका पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता सदर वाहनामध्ये जवळपास छप्पन्न किलो गांजा मिळून आला आहे. या गांजाची किंमत पाच लाख एकावन्न हजार रुपये असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक नितीन गणापुरे यांनी दिली आहे. यानंतर सदरचा आरोपी ताब्यात घेण्यात आला असून पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक Savani madam, P S I Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली श्रीकांत कोळी, मुंडे व त्यांच्या सहकार्यांनी सदरची कामगिरी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
धुळेकडून मालेगावकडे एक गोपनीय माहिती मिळाली होती की धुळे रोडने मालेगावकडे एक स्विफ्ट लाल रंगाची स्विफ्ट व्ही डी I car, त्यामध्ये गांजाची तस्करी होणार आहे. जी गोपनीय माहिती मिळाल्यावर आपण एक चाळीसगाव चौफुली येथे सापळा रचून सदरची गाडी ताब्यात घेतलेली होती. सदरची गाडी पोलीस स्टेशनला आणून त्यावर पूर्ण चौकशी केली असता सदर गाडीमध्ये जवळपास छप्पन्न किलो गांजा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत पाच लाख एकावन्न हजार आहे. त्याचबरोबर सदरचा आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंत मॅडम करत आहे.
अं, गाडी कोणती होती ज्या गाडीतून माल आलेला होता, गाडीचा वर्णन?
ती स्विफ्ट कंपनीची गाडी होती, Swift Dzire V D I आणि लाल रंगाची गाडी होती. आणि आपल्या गोपनीय माहिती तशीच मिळाली होती की लाल रंगाच्या गाडीमध्ये गांजाची तस्करी होणार आहे. त्या अनुषंगाने आपण सापळा रचून ती ताब्यात घेतली.
अं, आरोपी पकडण्यात आले?
हो, बरोबर. त्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे, इतर आरोपीचा शोध सुरू आहे.
तर साधारण किती आरोपी असतील, काही अंदाज?
त्याची चौकशी पोलीस करत आहेत.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.